मकर संक्रांतीला कोणते उपाय करायचे ते आज आपण बघणार आहोत. डायरेक्ट उपाय सांगते बघा तुम्हाला. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, आपण तीळ आणि गुळाचा लाडू करतो आणि त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आपण टाकत असतो गुप्तदान स्वरूपात. तर याने काय होतं ते मी तुम्हाला आज सांगते. बघा, हे आपण का करतो तर सगळ्यांना माहिती आहे, सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्याला तेव्हा मकर संक्रांती असं म्हटलं जातं. बघा, एक दिवशी म्हणजे याच दिवशी शिव आणि विष्णू गंगेवर स्नानाला गेले, तेही एकाच वेळेला, एकाच टायमिंगला, एकाच तिथीला. तेव्हा आता तीळ आणि गुळच का, तर बघा शिव आणि विष्णू एकाच वेळी गेले होते म्हणून त्यांच्या स्वरूपात तीळ आणि गुळ घेतले जातात. बघा, माता लक्ष्मी विष्णू आणि शिव यांना चोरून बघत होती, तर तिरप्या नजरेने विष्णूंची नजर माता लक्ष्मीकडे गेली आणि माता लक्ष्मी आपल्याकडे बघते हे त्यांना कळले. त्यानंतर शिवजींनी सुद्धा माता लक्ष्मीला पाहिलं, तर शिवजी विष्णूला म्हणाले, मी माता लक्ष्मीला बघितलं आहे, आजपासनं मी हिला वरदान देतो की गुप्तलक्ष्मी, हिचं नाव गुप्तलक्ष्मीसुद्धा असेल. तर कारण हिने विष्णू आणि शिवाला सोबत बघितलेलं आहे, विष्णू आणि शिवाचं सोबत दर्शन घेतलेलं आहे त्या दिवशी. म्हणून बघा, एक तिळगुळाचा लाडू बनवला जातो, तीळ आणि गूळ मिश्रित लाडू, आणि त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं दाबलं जातं. आणि हा जो लाडू आहे हा कुठल्याही मंदिरात, कुठल्याही देवाच्या मंदिरात तुम्ही हा दान करू शकता. असं म्हणतात की हा लाडू दान केल्याने आपल्या घरावर रोगराई येत नाही, मोठं आजारपण येत नाही. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय, व्यवसाय, आपला व्यवसाय चालतोय, थांबतोय, त्याचबरोबर आजारपणही बघा खूप काही दिवस चांगलं राहतंय, परत काही दिवस आजारी पडतंय, त्याचबरोबर व्यवसाय 8 दिवस चांगला राहतोय, 8 दिवस चांगला नाही राहत आहे. यासाठी हा आपल्याला जो उपाय करायचा आहे त्याचा टायमिंग आहे 2:30 ते 3 या दरम्यान मकर संक्रांतीच्या दिवशी. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, काळे तीळ घ्यायचे आहेत आणि बबुलचा काटा घ्यायचा आहे आणि कोणत्याही झाडाची 5 पाने घ्यायची आहेत. ह्या तीनही वस्तू घेऊन तुम्हाला बघा, एका ज्या व्यक्तीसारखा आजारी पडते, चांगलं राहते, असं म्हणजे कंटिन्यू होत राहते, त्याच्या अंगावरून 21 वेळा उतरवायचे. किंवा तुमचं दुकान आहे तर तुमचं दुकान चांगलं चालतंय, कमी चालतंय, म्हणजे जास्त कमी जास्त होत असेल, व्यवसाय ठप्प राहत असेल, तर 21 वेळा हा तुमच्या दुकानावरनं उतरवायचा आहे. पण उतरवताना अवधूतेश्वर महादेवचं नाव घेऊन तुम्हाला उतरवायचं आहे 21 वेळा. त्यानंतर तुम्हाला हे जे काळे तीळ, 5 कुठल्याही झाडाची पानं आणि बबुलचा काटा हा तुम्हाला कुठल्याही चौफुल्लीवर तुम्ही नेऊन टाकू शकता एका साईडला, किंवा मग तुम्ही अशा ठिकाणी टाकू शकता की जिथे कुणीही नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला असं कुठे टाकायला जमत नसेल तर तुम्ही वाहत्या पाण्यातही सोडू शकता. तेही करू शकत नसाल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली हे नेऊन ठेवू शकता. हा झाला दुसरा उपाय. तर ह्या दुसरा उपाय अवधूतेश्वर महादेवाचंच नाव का, तर बघा तुम्ही खूप ठिकाणी बघितलं असेल, म्हणजे ऑफिसमध्ये वगैरे, की धावत्या घोड्याची चित्र लावली जातात. आता ही धावत्या घोड्याची चित्र का लावली जातात, तर बघा शिवजीचाच अवतार आहे अवधूतेश्वर रूप. तर शिवाचंच एक रूप आहे हे, ज्याला ब्रह्माने घोड्याचं रूप दिलं आणि समुद्रामध्ये टाकलं होतं आणि जलंधराची उत्पत्ती झाली होती. त्या बघा शिवजीचंच रूप आहे अवधूतेश्वर महाराज. बघा क्रोधाला नाहीसं करण्यासाठी ब्रह्माने त्याला समुद्रामध्ये टाकलं होतं आणि त्याच्यातून जलंधराची उत्पत्ती झाली होती. म्हणून तुम्ही खूप ठिकाणी बघितलं असेल की घोड्याची चित्र लावलेली असतात. व्यापार वृद्धीसाठी, व्यापार चांगले जाण्यासाठी, कष्ट करतो व्यापारामध्ये पण फळ मिळत नाही, त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे, जे की मी तुम्हाला आता सांगितलं आहे. 5 झाडाची पानं, काळे तीळ आणि बबुलचा काटा, 21 वेळा अवधूतेश्वर महादेवाचं नाव घेऊन घरावरून किंवा सॉरी घरावरून नाही, व्यवसायासाठी किंवा जो व्यक्ती आजारी पडतोय सतत त्यासाठी. बघा हे झाले 3 उपाय. चौथा उपाय तुम्हाला सांगते. बघा हा उपाय म्हणजे कसा आहे की तुमचं एखादं घर आहे किंवा तुमची एखादी जागा आहे, पण त्याच्यावर कोणीतरी कब्जा केला आहे, ती जागा हडपण्याचा प्रयत्न करताय, त्या जागेवरून निघायचं नावच घेत नाही आहे, त्यांच्यासाठी हा उपाय आहे. तुम्हाला 5 शमीपत्र घ्यायचे आहेत, 12 बेलपत्र घ्यायचं आहे. बघा सूर्यावरनं 7 वेळा ओवाळायचा आहे. काय म्हणून? श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून सूर्यावरून तुम्हाला 7 वेळा ओवाळायचा आहे. त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. काय तर 5 शमीपत्र आणि 12 बेलपत्र. हे अर्पण केल्यानंतर त्यातलं एक बेलपत्र उचलायचं आणि एक शमीपत्र उचलायचं आणि ज्या जागेवर ज्या जागेसाठी तुम्ही हा उपाय करतात त्या जागेवर नेऊन ठेवायचा आहे. बघा शिवपुराण कथेमध्ये पंडित मिश्राजी यांनी स्वतः सांगितलेला उपाय आहे. त्यांनी असंही म्हटलेलं आहे की 6 महिन्यामध्येच तुम्हाला तुमचं जे काही जागा आहे ती मिळून जाईल. बघा पाचवा उपाय सांगते. कर्ज थोडं असेल जास्त असेल, कर्जासाठी उपाय आहे. एक लोटा पाणी म्हणजे एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये 7 चण्याच्या डाळीचे दाणे टाकायचे. चण्याची डाळ सगळ्यांना माहिती आहे, टाकायची. त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे, 3 शमीपत्र टाकायचे, 3 बेलपत्र टाकायचे आणि काय करायचं आहे तुम्हाला सूर्यनारायणाला हे अर्पण करायचं आहे उत्तर दिशेला तोंड करून. मकर संक्रांतीच्या दिवशीच बघा उत्तर दिशेला तोंड करायचं आहे, उत्तर दिशेला थोडंसं हे पाणी टाकायचं आहे, बरोबर. त्यानंतर त्यातलं आता पाणी टाकल्यानंतर खाली राहणार जे चण्याचे दाणे आहेत, शमीपत्र आहे, बेलपत्र आहे, ते सगळं खाली राहणार. तर ते तुम्हाला उत्तर दिशेला टाकत असताना प्रार्थना करायची आहे, सांगायचं आहे की तुमच्यावर किती कर्ज आहे किंवा तुम्हाला कोणाकडनं पैसे घ्यायचे आहेत, तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे आणि शेवटचं ते सगळं तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर अर्पण केल्यावर त्यातलं थोडंसं जे पाणी आहे ते घ्यायचं आहे आणि आपल्या डोक्यावरून म्हणजे आपल्या अंगावर थोडंसं आपल्याला ते शिंपडून घ्यायचं आहे. बघा, त्यांनी हेही सांगितलं आहे, हा उपाय केल्यावर तुमचं 5-6 महिन्यामध्ये तुम्हाला कुठून तरी मार्ग सापडेल, काहीतरी तुमच्यासोबत चांगलं होईल आणि 5-6 महिन्यामध्ये तुमचं कर्ज फिटण्याला मदत होईल. हे जे मी काही 5 उपाय सांगितलेले आहेत ते प्रदीप मिश्राजी यांनी त्यांच्या शिवपुराण कथेमध्ये सांगितलेले आहेत आणि तेच मी आज तुम्हाला सांगितलेले आहेत. उपाय केल्याने खूप लोकांना अनुभवसुद्धा आलेला आहे.